बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त व दर्पण दिनानिमित्त गोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने पत्रकारांचा सन्मान सत्कार. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने आचार्य शास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पत्रकार दिनानिमित्त सहा जानेवारी रोजी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके यांच्याकडून गोरेगाव पोलीस ठाण्यात पत्रकारांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पत्रकारांचा सन्मान करत पत्रकारांचा सामाजिक क्षेत्रात तसेच पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातही मोलाचा वाटा आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असल्यामुळे पोलीस व जनता यामधला दुवा ठरणारा म्हणजेच पत्रकार आहे. यावेळी लक्षवेधचे संपादक गजानन खिल्लारी यांनी सुद्धा पत्रकार दिनानिमित्त मार्गदर्शन केले. पत्रकार आणि स्वच्छ व निष्पक्ष आणि निर्भीड पत्रकारिता केली पाहिजेत, जेणेकरून गुन्हेगारी, अत्याचार याला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनास मदत होईल. सामाजिक सलोखा, शांतता अबाधित ठेवण्यासाठी पत्रकार हा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे पोलीस आणि पत्रकार हा एक जनतेचा दुवा आहे. न्याय देण्याचे काम पत्रकारही करू शकतात, न्याय देण्याचं काम पोलीसही करू शकतात. त्यामुळे पत्रकारांची तेवढीच भूमिका मोठी आहे. त्यामुळे सहा जानेवारी आचार्य जांभळे बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचे औचित्य साधून सन्मान सत्कार करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढा लढण्यासाठी आपला पत्रकारितेच्या माध्यमातून आवाज उठवला आणि पत्रकारांना आपल्या लेखणीच्या माध्यमातून एक मोठा योगदान दिला. असे कितीतरी पत्रकार होऊन गेले. त्यांचा आदर्श युवा पत्रकाराने घ्यावा असे आवाहन केले आहे. यावेळी उपस्थित Dhumakul Maharashtra News हिंगोली जिल्हा रिपोर्टर प्रदीप वाघ आजेगावकर, साप्ताहिक लक्षवेधचे संपादक Gajanan Khillare, India superfast news network reporter जिल्हा प्रतिनिधी व रिपब्लिक महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे संपादक गजानन धुळधुळे, एन टी व्ही न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी शेख फारुख शेख फारुख गोरेगावकर, दैनिक लोकमतचे प्रतिनिधी दिलीप कावरखे, दैनिक लोकप्रश्न व महाराष्ट्र टी व्ही ट्वेंटी फोरचे तालुका प्रतिनिधी सिकंदर खा पठाण, दैनिक सामनाचे गोरेगाव प्रतिनिधी वसंत खिल्लारे, दैनिक पुढारीचे प्रतिनिधी संदीप पाटील, दैनिक देशोन्नतीचे पत्रकार प्रकाश पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी अनिल भारती, दिनकर वाकळे, शफी सय्यद, होमगार्ड कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.